अरे नाही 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 नाही.
अरे काय चाललंय? अरे त्यांचा लूप लागलाय ते ठीक आहे, तुझा का लागलाय तिकडे?
वा वा. साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे. खरं सांगायचं झालं तर हा डायलॉग जोपर्यंत ऐकू येत नाही तोपर्यंत असं वाटतच नाही तुम्ही आलायत.
हो, आमचा चित्रपट सुपर हिटच असतो.
हा हा, तुमचं म्हणजे ते टायटॅनिक पिक्चर सारखं झालंय. पिक्चर हिट आहे, डायलॉग हिट आहेत, गाणी हिट आहेत, पण बोट बुडाली त्याच काय?
त्या बोटीमध्ये तुम्ही सुद्धा होतात हे लक्षात ठेवा.
नाहीतर काय, तुम्ही ऐन वेळेला अशी उडी मारली म्हणून नावेचा बॅलन्स गेला आमचा.
आणि आता वेळ झालेली आहे पुढच्या पाहुण्यांना बोलवण्याची. यंदाच्या इलेक्शनच्या मॅच मध्ये ज्यांनी बॅटिंगची एक बाजू सांभाळून धरली, रन रेट कमी पडत असताना सुद्धा वर्ल्ड कप आम्हीच जिंकणार असं जे सतत शेवटपर्यंत ठामपणे सांगत होते आणि मॅचच्या शेवटी not out राहिले असे संजय not out.
काही झालं तरी कॅप्टन आमचाच होणार.
सर, कॅप्टन तुमचा झालाय आणि दोन ओव्हर सुद्धा झाले.
हो हो
हो हो.
बघा, आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. कॅप्टन आमचाच झाला.
बरोबर आहे ना? क्रिकेट बोर्डाचे अध्यक्षच तुमच्याकडे असल्यामुळे तुमचेच कॅप्टन होणार.
एक मिनिट, तुम्ही माजी अध्यक्ष बोलाओ, माजी म्हणा.
ते माजी असले तरी बाजी तेच मारणार हे लक्षात ठेवा. आणि हो, पावसात मॅच खेळणारा माणूस येतो.
वा वा.
आमचं आम्ही बघून घेऊ. तुमची माणसं तुमच्याकडे पाठ फिरवत आहेत ते बघा. हा, खरं सांगतो, नाहीतर एक दिवस तुमचा मार्ग खडसे तर होईल, म्हणजे खडतर होईल, लक्षात ठेवा. हा, आणि मग मग म्हणायची पाळी येईल, एकनाथ चालू रे, आपलं हे एकला एक एकला चालू रे. अरे
तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, नहीं, तेरे बिना जिंदगी भी लेकिन जिंदगी तो नहीं.
आ, तर अ, ऐन थंडीत ही चर्चा खूपच गरम व्हायला लागली आहे असं आपल्याला दिसतंय. आणि आता मात्र पुढे जाऊया या चर्चेत, बोलवूयात आपल्या पुढच्या पाहुण्यांना. खर तर जे राजकारणामधले जादूगार आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यांची जादूगारी आपण सगळ्यांनीच इलेक्शन मध्ये पाहिलेली आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया दादा बारामतीकर यांचं. दादांचं स्वागत.
सुबह तुझको मिलना तो मैं आज पहाटे उठ गया और तुझसे मिलते समय हल्के बजाते बजाते मेरा टिपरूच टूट गया. मग तेरा न मेरा लगे होने
हे अशक्य आहे.
अहो थांबा, अरे थांब ना जरा दोन मिनिटं. माझ्या ठिकाणी माणूस बोलतोय ना काहीतरी, तुझी गाणी ऐकायला आलेत का लोक?
वा वा वा
वा वा वा वा दादा.
पुण्यामध्ये आहेस एवढं लक्षात ठेव.
वा.
एवढं माझ्यापासून लांब जायची गरज नव्हती. मी फक्त तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत होतो या ठिकाणी.
नको नको, तुमच्या शुभेच्छा नको.
का?
पहाटे पहाटे येऊन तुम्ही ज्या काय मला शुभेच्छा दिल्यात त्या पाच वर्ष माझ्या आता डोक्यात राहणार आहेत. नको तुमच्या शुभेच्छा.
खरंय, खरंय. काय आहे यार? पहाटेचा गजर पण लावत नाही ते आता.
दटकून उठतात सकाळी.
माझ्या ठिकाणी मला अत्यंत चांगलं वाटतं की पुण्यासारख्या शहरामध्ये आपण आलेलो असताना एक सामाजिक चित्रपट धुरळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी आपण करत आहोत
वा.
वा वा
आणि त्याला शुभेच्छा देण्यासाठी एक म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे.
वा, दादा तुमचं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या स्टुडिओमध्ये. पण खरं तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत दादांच्या या नवीन लुक साठी.
वा वा
वा वा.
दादा खरोखर अ, फार छान वाटतंय तुम्हाला या कपड्यात बघताना, म्हणजे बंद गळा वगैरे छान.
बंदगळा म्हणजे ते या ठिकाणी अ,
म्हणजे ती तुमची घुसमट होते असं म्हणायचंय का तुम्हाला?
मी तुम्हाला सांगून ठेवतो, हा जरी गळा बंद असला तरी माझा आवाज कुणी बंद करू शकत नाही त्या ठिकाणी. आणि मी नेहमी शांत राहण्याचा प्रयत्न करतो. सामाजिक जीवनामध्ये आपण जेव्हा काम करत असतो, राजकीय जीवनामध्ये जेव्हा आपण काम करत असतो, तेव्हा आपण शांतता राखणं गरजेचं असतं.
क्या बात आहे निलेश.
वा निलेश.
पण मी बोलल्यानंतर माझा आवाज सुरू झाल्यावर समोरच्याचे कसे बारा वाजते ते सगळ्यांना माहिती आहे. आणि कपड्याचंच तुम्ही मॅडम या ठिकाणी विचारलेलं आहे, तर सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना, राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आपल्या आजूबाजूला बरीच मंडळी आपल्याला भेटत असतात.
दादा
एक चांगला पेहराव आपला त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आमचे मित्र आज सिद्धार्थ जाधव या ठिकाणी आलेले आहेत. कुठं आहेत ते? सिद्धार्थ जाधव आज या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याकडून मी हे शिकलेलो आहे की बाबा सामाजिक जीवनात काम करत असताना आपण चांगले कपडे घातले पाहिजेत या ठिकाणी, मग त्याचा त्याचा फायदा होतो त्या ठिकाणी.
त्या ठिकाणी म्हणजे अच्छा, वा वा.
बॉलिवूडमध्ये.
पण दादा, म्हणजे तुम्ही सिद्धार्थ यांचं नाव घेतलं तर मला विचारायचं की ते वेगळे वेगळे गॉगल सुद्धा घालतात का?
रोज वेगवेगळे गॉगल घालतात. लोकांना वाटतं फॅशन आहे, पण तसं काही नाहीये. ते रोज ट्राय करून बघतात कुठला आपल्याला चांगला दिसतो. घातला की घातला की प्रसाद ओक भेटतात, म्हणतात हा काय बारा नाही, हा काय बारा नाही. इतके दिवस एकही बारा नाही म्हणून ते रोज नवा नवा घालतात. पण रोज नवीन नवीन कपडे पण घालणारा हा माणूस.
पण कपडे ते घालणारच, ते सुपरस्टार आहेत.
मी कुठं म्हणलं लॉन्ड्रीत कामाला आहेत? एवढं आम्हाला कळतं मॅडम. राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आम्ही त्यांचे चित्रपट पाहत असतो या ठिकाणी.
दादा, तुमचं तर स्वागत आहेच माझ्या स्टुडिओमध्ये, पण मला आता एक प्रश्न पडला की दादा जर या मंचावरती आलेत तर काका सुद्धा आले का?
अतिशय चांगला असं मनाला स्पर्श करणारा हा प्रश्न तुम्ही विचारलात. राजकीय जीवनामध्ये काम करत असताना ज्या ठिकाणी काका असतात त्या ठिकाणी दादा असतात आणि दादा असतात तिथं काका असणारच.
वा वा वा, याचाच अर्थ वेळ झालेली आहे काकांचं स्वागत करण्याची. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया काका बारामतीकर यांचं.
बहुतेक पाऊस पडणार आहे.
वा वा,
काका
छान गाणं लावले. नाही, यांच्या डोक्यात जेव्हा टिकटिक वाजते तेव्हा समोरच्याची धडधड वाढते.
काका आशीर्वाद द्या.
होय, कुठेही जा पण सांगून जा. म्हणजे काय आहे, थंडीचे दिवस आहेत, जरा जपून. म्हणजे कसं असतं, कुटुंब प्रमुखाचं काम असतं मुलांना सांभाळणं हे. नाहीतर काय कुणीतरी चॉकलेट देऊन तुम्हाला ओढून नेलं तर आमचं जरा लक्षात ठेवा थोडंसं.
आता मला दादांना हेच विचारायचंय की तुम्ही येण्याआधी मी असं म्हटलं की तुमचा आता उल्लेख जादूगार म्हणून केला जातो. तुम्ही जी जादू केली ती अख्ख्या महाराष्ट्राने पाहिली. म्हणजे एका ठिकाणाहून क्षणात गायब होऊन दुसऱ्या ठिकाणी जाणं आणि तिथून कोणाला कळायच्या आत परत त्या ठिकाणी परत येणं, ही जादू तुम्ही कशी जमवली आहे दादा?
सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना, राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आम्हाला चित्रपट पाहण्याचा तसा योग कमी येतो. पण लहानपणापासून मला एक चित्रपट आवडत आला, मिस्टर इंडिया.
वा.
हा चित्रपट जर आपण त्या ठिकाणी बघितलेला असेल तर मिस्टर इंडिया अशाच पद्धतीनं एका ठिकाणाहून गायब होत असतो आणि दुसऱ्या ठिकाणी प्रगट होतो आणि लोकांना ते खरं वाटेपर्यंत तो तिथून गायब होतो आणि पहिल्या ठिकाणी प्रगट होतो. याचं कारण त्यांच्यात आणि माझ्यात एकच साम्य आहे, घड्याळ.
काय?
मिस्टर इंडियाकडे ज्या पद्धतीने एक जादूचं घड्याळ होतं तसंच आमच्याकडे सुद्धा आहे, त्याच्यामुळे ही जादू घडत असते.
नाही पण दादा, मी बघते तुमच्या घड्याळाला बटन नाहीये. ते
ते ते माझ्याकडे आहे.
एका प्रश्नाचं फक्त उत्तर द्या आणि मग तुम्ही जाऊ शकता.
विचारा विचारा.
मला तुम्हाला आजच्या ज्या चर्चेचा मेन प्रश्न आहे तो तुम्हाला मला विचारायचा आहे दादा. दोन हजार एकोणीस या वर्षात तुम्हाला आवडलेला मराठी चित्रपट कुठला?
नाही, मला आवडलेला चित्रपट तर मी सांगेन दुरळाच आहे, पण मला आवडता अभिनेता जर तुम्ही या ठिकाणी विचाराल तर तो आहे सिल्वर ओक, हे प्रसाद ओक. कारण राजकारणामध्ये सिल्वर ओकला आणि सिनेमामध्ये प्रसाद ओक यांना किती महत्व आहे ते आपण सगळ्यांनीच बघितलेलं आहे या ठिकाणी.
वा वा क्या बात है ओ.
वा वा, धन्यवाद धन्यवाद दादा, तुम्ही आज या चर्चेत सहभागी झालात.
आणि मला असं सांगायला या ठिकाणी आवडेल की मनोरंजन करणं हा अभिनेत्यांचा प्रांत आहे. आम्ही नेते फक्त सामाजिक जीवनामध्ये काम करत असतो या ठिकाणी.
हा, पण तुम्ही पण काही यावर्षी कमी मनोरंजन केलं नाही.
हे बघा, आम्ही ते मनोरंजन केलेलं नसतं, सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना लोकांच्या सेवेसाठी ते केलेलं असतं. मी याच्यासाठी चर्चेमध्ये थांबत नसतो या ठिकाणी.
हो दादा, पण तुम्ही आलात त्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद.
चला मी येतो, बारामतीला जायचंय मला.